नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या 48 जागांचे निकाल आता आपल्या हाती आलेले आहेत आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar यांच्या पक्षानं 10 जागेवरती निवडणूक लढलेली आहे आणि या 10 जागेवरचा अंदाज DS news चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला सांगितला होता आणि एवढंही सांगितलं होतं की Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या 10 पैकी 8 खासदार हे दिल्लीला पोहोचतायत असंही आपण सांगितलं होतं. परंतु आपला अंदाज एक न त्या ठिकाणी कमी ठरला होता, कारण मी हेही सांगितलं होतं की वर्धा या ठिकाणी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचे खासदार येऊ शकतात आणि मित्रांनो ती शक्यता खरी ठरलेली आहे आणि 10 पैकी जवळपास हे शरदचंद्र पवार यांचे दिल्लीला जात आहेत.
8 खासदार
यामध्ये मला आपल्याला सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रातल्या या 10 लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 10 जागेवरती राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी लढली, त्यापैकी 2 जागेवरती राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना झालेला आहे. एक म्हणजे बारामतीमध्ये शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी या दोघांमध्ये लढाई झालेली आहे त्या ठिकाणी आणि दुसरी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी ही शिरूर मतदारसंघामध्ये झाली आहे. त्या ठिकाणी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीकडून अमोल कोल्हे हे निवडणूक लढलेले आहेत आणि त्या ठिकाणी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडणूक लढलेले आहेत. आपण सांगितलं होतं की अमोल कोल्हे हे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत आणि मित्रांनो अमोल कोल्हे यांचा दणदणीत विजय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि दुसरं बारामतीमध्ये सुद्धा आपण सांगितलं होतं की सुप्रिया सुळे या आघाडीवर होत्या आणि त्याच निवडून येतील आणि तोही अंदाज आपला DS न्यूजचा खरा ठरलेला आहे. सुनेत्रा पवार यांचा त्या ठिकाणी पराभव झालेला आहे आणि सुप्रियाताई सुळे यांचा दणदणीत त्या ठिकाणी विजय झालेला आहे. मित्रांनो, उर्वरित 8 जागेवरती शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात त्या ठिकाणी लढली होती आणि याही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा पराभव होईल आणि शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी विजय होईल असा अंदाज आपण DS न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी सांगितला होता आणि तो अत्यंत तंतोतंत त्या ठिकाणी जुळलेला आहे. मला आपल्याला सांगावं लागेल की बारामती आणि शिरूर हे दोन्ही अंदाज बरोबर ठरल्यानंतर आणखी एक आपण अंदाज सांगितला होता आणि तो म्हणजे दिंडोरी मतदारसंघाचा. या दिंडोरी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय मंत्री भारती पवार या त्या ठिकाणी पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे गेल्या होत्या आणि त्यांच्या विरोधात शिक्षक असलेले भास्करराव भगरे यांना शरदचंद्र पवार यांनी निवडणुकीच्या मैदानात उतरवलं होतं. मित्रांनो, मला आपल्याला सांगावं लागेल की भास्करराव भगरे हे जवळपास 1.25 लाखाच्या जवळपास मताधिक्यानं त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. 1,13,000 पेक्षा अधिक मतांनी म्हणजे मताधिक्य हे त्यांना मिळालेले आणि भारती पवार या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. दुसरा भाग असा आहे की त्याच मतदारसंघामध्ये एक तुतारीसारखं दिसणारं चिन्ह होतं पिपाणी आणि ह्याही पिपाणी असलेल्या उमेदवाराचं नाव आडनाव हे भगरेच होतं. त्यांना जवळपास 1 लाखापेक्षा अधिक मतं मिळालेली आहेत. ही पिपाणीची मतं सुद्धा भास्करराव भगरे यांचीच मतं असल्याचं त्या ठिकाणी बोललं जात आहे. जर त्यांची गोळाबेरीज केली तर भास्करराव भगरे हे जवळपास 2 लाखांपेक्षा अधिक मताधिक्यानं त्या ठिकाणी विजयी झालेत आणि भारती पवार भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. मित्रांनो, दुसरा एक मतदारसंघ येत होता तो म्हणजे माढा. या माढा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी विरोधातच राष्ट्रवादी काँग्रेस यांची लढत झालेली आहे. या ठिकाणी धैर्यशील मोहिते हे राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे उमेदवार हे खासदार झालेले आहेत, दिल्लीला पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या विरोधातले भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर हे मात्र त्या ठिकाणी पराभव त्यांचा झालेला आहे. दुसरा महत्वाचा भाग होता, यामध्ये प्रस्थापित सुद्धा पराभूत होतील असे आपण सांगितलं होतं. अहमदनगरच्या लढाईकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं, कारण या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील जे की महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांचे चिरंजीव सुजय विखे पाटील जे की विद्यमान खासदार आहेत, ते भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढतायत आणि त्यांच्या विरोधात अत्यंत सामान्य कुटुंबातून आलेले निलेश लंके जे की आमदार होते, त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आणि त्या ठिकाणी लोकसभेला सामोरे गेले होते. शरदचंद्र पवार यांनी त्यांच्यावर विश्वास टाकला आणि या ठिकाणी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा सामना झाला आणि शेवटच्या टप्प्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे निलेश लंके यांचा दणदणीत त्या ठिकाणी विजय झालेला आहे आणि सुजय विखे पाटील यांचा मात्र त्या ठिकाणी दारुण पराभव झालेला आहे. मित्रांनो, महत्वाचा एक आणखी याच्यामध्ये एक मतदारसंघ येतो, मध्ये येतो भिवंडी मतदारसंघ. या भिवंडी मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे मंत्री असलेले कपिल पाटील हे त्या ठिकाणी उमेदवार होते आणि त्यांच्या विरोधात शरदचंद्र पवार यांनी सुरेश म्हात्रे म्हणजेच बाळ्या मामा यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली होती आणि मित्रांनो, बाळ्या मामा म्हणजे सुरेश म्हात्रे यांचा त्या ठिकाणी दणदणीत विजय झालेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटील यांचा त्या ठिकाणी दारुण असा पराभव झालेला आहे. दुसरा एक भाग होता वर्धा. वर्ध्यामध्ये मी सातत्यानं सांगत होतो की अमर काळे आणि भारतीय जनता पार्टीचे खासदार रामदास तडस यांची अटीतटीचा सामना होईल असं मी बोललो होतो, परंतु मित्रांनो, माझा अंदाज त्या ठिकाणी अटीतटीचा जरी असला तरी भरत काळे हे आघाडीवर राहतील असा होता, परंतु भरतराव काळे हे की आमदार आहेत, ते राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे उमेदवार, हे त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत आणि जनतेनं भारतीय जनता पार्टीचे रामदास तडस यांना त्या ठिकाणी नाकारलेले, ही मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय. आणि एक मतदारसंघ असा आहे ज्याचं मतमोजणी ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघाचे निकाल लागल्यानंतर सुद्धा सुरू होती, तो मतदारसंघ म्हणजे बीड. या बीड मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. त्याचं कारण असं होतं की बीडमध्ये भारतीय जनता पार्टीकडून भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सरचिटणीस असलेल्या आणि महाराष्ट्राच्या माजी कॅबिनेट मंत्री असलेल्या पंकजाताई मुंडे या उमेदवार होत्या. विशेष म्हणजे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या त्या कन्या आहेत. प्रीतमताई मुंडे ज्या की 2 वेळेस खासदार होत्या, त्यांच्या त्या भगिनी आहेत. प्रीतमताईंच्या जागेवर पंकजाताई मुंडे या उमेदवार होत्या आणि त्यांच्या पाठीशी राज्याचे जे काही कृषी मंत्री आहेत, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत धनंजय मुंडे यांची त्यांच्या पाठीमागे मोठी ताकद उभा राहिलेली होती. आणि मात्र त्यांच्या प्रतिस्पर्धी म्हणजे उमेदवार होते ते राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे बजरंग सोनवणे हे उमेदवार होते. हे गेल्या पंचवार्षिक निवडणुकीला सुद्धा प्रीतमताई मुंडे यांच्या विरोधात लढले होते. 5,09,000 मतं त्यांना मिळाली होती, परंतु त्यांचा जवळपास 1.5 लाखाच्या मतानं पराभव त्या ठिकाणी झाला होता. आता यावेळी खुद्द पंकजाताई मुंडे या उमेदवार होत्या आणि दुसरीकडे बजरंग सोनवणे होते. या बीड जिल्ह्यामध्ये manoj jarange patil यांचा सुद्धा आरक्षणाचा जो इफेक्ट हा मोठ्या प्रमाणावर होता. जातीवाद सुद्धा इथं झाला आणि विकासाच्या मुद्द्यावरती बीड जिल्ह्याची निवडणूक सुद्धा या ठिकाणी झालेली आहे. आपण सांगितलं होतं, सगळे एक्झिट पोल सांगत होते की या ठिकाणी पंकजाताई मुंडे याच विजयी होतील. फक्त DS news चॅनलनंच सांगितलं होतं की पंकजाताई मुंडे या ठिकाणी पराभूत होत आहेत आणि बजरंग सोनवणे हेच त्या ठिकाणी विजयी होतील. तुम्ही अजूनही तो व्हिडिओ बघू शकता DS न्यूजच्या आपल्या चॅनल यूट्यूब चॅनलवर, तुम्हाला त्यामध्ये आपला अंदाज मिळून जाईल. आणि या ठिकाणी अटीतटीचा जो सामना झालेला आहे, रात्री उशिरा निकाल लागलेला आहे आणि या ठिकाणी पंकजाताई मुंडे या जवळपास 7000 मतांनी त्या ठिकाणी पराभूत झालेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे बजरंग सोनवणे हे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. मित्रांनो, शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस 10 जागेवरती निवडणूक लढली होती, त्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार या ठिकाणी विजयी झालेले आहेत आणि त्या विजयी झालेल्यामध्ये शिरूर मतदारसंघ आहे, बारामती मतदारसंघ आहे, माढा आहे, दिंडोरी आहे, वर्धा आहे, नगर आहे, भिवंडी आहे, बीड आहे आणि रावेर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. कारण त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या रक्षाताई खडसे या विद्यमान खासदार आहेत, 2 वेळेस खासदार होते, आता त्यांची हॅट्रिक झालेली आहे आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे श्रीराम पाटील हे त्या ठिकाणी पराभूत झालेले आहेत. आणि दुसरा एक अंदाज आपला त्या ठिकाणी होता की सातारा मतदारसंघामध्ये शशिकांत शिंदे हेच निवडून येतील असं आपणही सांगितलं होतं, एक्झिट पोलही तसाच होता. परंतु या ठिकाणी अचानकपणे उदयनराजे भोसले यांनी उसळी घेतली आणि ते त्या ठिकाणी शेवटच्या फेरीमध्ये निवडून आलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा शशिकांत शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचं चिन्ह तुतारी होतं, परंतु त्यांच्याच ईव्हीएम मशीनमध्ये पिपाणी वाजवणारा मनुष्य होता आणि त्याचंही मतदान मोठ्या ताकदीचं त्या ठिकाणी त्या उमेदवाराला मिळालं आणि यामध्ये जो विजयाचा फरक आहे तो त्या पिपाणीनं घेतला असं त्या ठिकाणी बोललं जात आहे आणि उदयनराजे भोसले यांचा त्या ठिकाणी विजय झाले आहेत आणि शशिकांत शिंदे पराभूत झाले आहेत. म्हणजे महाराष्ट्रातल्या 10 जागांपैकी 8 खासदार हे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे दिल्लीला गेलेले आहेत. मित्रांनो, एक्झिट पोल काय असेल काय नसेल याबद्दल सुद्धा आपण वक्तव्य केलं होतं की एक्झिट पोल फिक्झिट पोल काही नाही, या ठिकाणी जनतेचा जो काही पोल आहे तो महत्वाचा होता. आणि या ठिकाणी आपण सांगितलं होतं की शरदचंद्र पवार यांचे 8 खासदार दिल्ली जातील, ते या ठिकाणी जात आहेत. मित्रांनो, DS न्यूजचा अंदाज या ठिकाणी खरा ठरला याचा आनंद आम्हालाही आहे आणि प्रेक्षक म्हणून तुमच्या सुद्धा प्रतिक्रिया आम्हाला भरभरून मिळालेल्या आहेत. ही माहिती तुमच्यापर्यंत देणं मला गरजेचं वाटलं. मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? कारण राष्ट्रवादी काँग्रेसनं Sharad Pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर सुद्धा आपला दबदबा, आपली ताकद या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला दाखवून दिलेली आहे. हे चित्र या ठिकाणी महाराष्ट्रासमोर नव्हे तर देशासमोर मांडणं हे मला या ठिकाणी योग्य वाटलं. मी माहिती दिली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते, कारण ती अभ्यासू असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातून असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.